ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
भुजबळ हे चमत्कारिक बाबा आहेत. भुजबळांनी दंगली घडवून आणू नये. म्हातारपणात जी मस्ती आली आहे का ती येऊ देऊ नको. दंगलीचे पाप घेऊ देऊ नका. तुम्ही तुमच्या वयाचा विचार करा. ओबीसी मराठ्यात वाद लावू नको. मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे यांच्या आंदोलनामागं शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधील नेते असल्याचा आरोप अनेक वेळा होत आहे. परंतु आता अंतरवाली सराटीत झालेल्या आंदोलनाबाबत अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधील नेते आणि मंत्री छगन भुजबळ यांनी राजकीय क्षेत्रात खळबळ उडवून देणारा दावा केला. अंतरवाली सराटीमध्ये 2 सप्टेंबर 2023 रोजी पोलिसांकडून लाठी हल्ला झाला. त्यानंतर मनोज जरांगे निघून गेले, परंतु शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधील आमदार रोहित पवार आणि राजेश टोपे यांनी त्यांना पुन्हा आणून बसवलं, असा दावा भुजबळ यांनी केला. या लोकांनी पवारसाहेबांना तिथं बोलावलं, मग पवारसाहेब गेले म्हणून उद्धव ठाकरे गेले अशी माहिती जी आहे त्याची त्या दोघांना कल्पना नव्हती, असं भुजबळ यांनी सांगितलं. मनोज जरांगेंकडून भुजबळांवर हल्ला. भुजबळांनी केलेल्या आरोपानंतर विविध प्रतिक्रिया समोर येऊ लागल्या. मनोज जरांगे यांना याबद्दल विचारले असता ते म्हणाले, भुजबळ हे चमत्कारिक बाबा आहेत. भुजबळ यांनी दंगली घडवून आणू नये. म्हातारपणात जी मस्ती आली आहे ती येऊ देऊ नये आणि दंगलीचं पाप करू नये. ओबीसी मराठ्यांत वाद लावू नका. कोण कुठे गेला होता आणि कोणी कोणाला बसवले त्याची चौकशी फडणवीस करतीलच, असं मनोज जरांगे यांनी सांगितलं. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही या संदर्भात विचारणा केली असता ते म्हणाले, भुजबळ साहेबांनी त्यांचे अनुभव कथन केले असतील, पण आम्ही मराठा समाजाला 10% आरक्षण दिलं आहे. महायुती सरकार हे देण्याचं काम करत आहे, असंही त्यांनी सांगितलं.
सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.